नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, अगदी शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला या व्हिडिओचा अतिशय अतिशय खूप फायदा होणार आहे. कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक उत्कृष्ट आणि दर्जेदार क्वालिटीचं असं टॉनिक घेऊन आलेलो आहे. ते तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये एक्सपोर्टचं जर तुमचं नियोजन असेल, लोकल मार्केटिंगचं जर नियोजन असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या द्राक्ष प्लॉटमध्ये व्यापारी आलाय आणि तो माघारी जाता कामा नये, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये जे टॉनिक सांगणार आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय फायद्याचं आहे. तर हे टॉनिक आहे मित्रांनो सुपर अपटेक 90. हे अतिशय उत्कृष्ट दर्जेदार टॉनिक आहे. याच्यामध्ये आपल्याला घटक भेटतात कार्बॉक्झिलिक ॲसिड, पॉलिसॅक्राइड्स, त्याचबरोबर peptides, seed extract, fulvic extract आणि ऑर्गॅनिक कार्बन 4000 ppm एवढ्या अधिक मात्रेमध्ये याच्यामध्ये ॲड आहे. त्याचबरोबर विटॅमिन्स देखील आपल्याला याच्यामध्ये ॲड आहेत. अतिशय उत्कृष्ट असं असलेलं हे सुपर अपटेक 90 आपण नक्की आपल्या द्राक्ष प्लॉटमध्ये 70 दिवसाच्या नंतर 10 दिवसाचा गॅप टाकून आपल्याला याची 3 ॲप्लिकेशन द्यायची आहेत. 5 लिटर एकरी प्रमाण आहे. 5 लिटर सुपर अपटेक 90 200 लिटर पाण्यामध्ये चांगलं विरघळावून घेऊन, हे लिक्विड स्वरूपातील आहे परंतु चांगलं शेक बॉटली करून आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये हे द्यायचं आहे. याचे अतिशय उत्कृष्ट असे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. याचे नेमके फायदे काय आहेत? तर हे जे टॉनिक आहे super Uptake 90 Farm Dream Agro या कंपनीचं, याची मी जाहिरात नाही करत, परंतु अतिशय उत्कृष्ट, कारण की ज्या शेतकऱ्यांना मी दिलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी माझं ऐकून ज्यांनी वापरलेलं आहे त्यांनी परत परत, काही शेतकरी तर असे आहेत याचे डोस आहेत 5 लिटर एकरी असे 3 प्रकारे 3 वेळेस ॲप्लिकेशन द्यायचं आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी मला याला 5 वेळेस वापरावं का, कारण की आम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, अतिशय उत्कृष्ट असे परिणाम आहेत असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. ब्लॅक व्हरायटीसाठी मोमॅज पडणं अजिबात होत नाही. कोणत्याही व्हरायटीमध्ये जर मोमॅजचा हा प्रकार आपल्याला दिसत असेल तर तो अजिबात होत नाही. आणि जर का एखाद दोन घड तुमच्या द्राक्षबागेमध्ये झालेले असतील आणि लागलीच तुम्ही याला सोडले 5 लिटर, तर त्यापुढे तुम्हाला एकही मणी तुमच्या द्राक्षबागेमध्ये ममिफिकेशन होणार नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या द्राक्ष घडांची व्यवस्थित फुगवण असेल, लस्टर असेल आणि आपलं जे शुगर आहे, जो ब्रिक्स आहे, एकदा सोडल्यानंतर जर आपण याला 115 दिवसाला सोडलं तर 120-125 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 20 ब्रिक्स एवढ्यापर्यंत आपला ब्रिक्स 5% ब्रिक्स वाढलेला नक्की दिसेल. त्याचबरोबर ज्या कलर व्हरायटी आहेत, ब्लॅक व्हरायटी, त्यांना जर आपण हे 3 ॲप्लिकेशन व्यवस्थित दिले आणि व्यवस्थित अंतर टाकून दिले तर आपल्याला नक्कीच 100% पूर्णतः कलर येईल. कलरची कुठलीही समस्या आपल्याला येणार नाही. ममिफिकेशन असेल या समस्येवरती सगळ्यात उत्कृष्ट असं हे टॉनिक आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, वेळ कसली घालवताय, तुम्हाला हे जर टॉनिक पाहिजे असेल तर खालील व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अगदी चौथ्या दिवशी ही टॉनिकची डिलिव्हरी घरपोच मिळेल. फक्त तुमचा पिनकोड, तुमचा पत्ता आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवून पेमेंट केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला सुपर अपटेक 90 अगदी 3 दिवसामध्ये अवेलेबल होईल ही आम्ही खात्री देत आहोत आणि आपण नक्की वापरावं. अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट या टॉनिकचे आहेत. तर आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबवत आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.